जय शिवराय, जय शंभूराजे. सीतारे जमीन पर. आमिर खान यांचे 2-4 इंटरव्यू पाहिल्यानंतर, jeneleya वहिनी यांची फिल्ममधील उपस्थिती बघून, मीडियाचा फिल्मबद्दलचा सकारात्मक विचार बघून, पोस्टरवरील "सबका अपना अपना नॉर्मल होता है" या टॅगलाईनशी वाढती ग्रेस बघून, "गुड फॉर नथिंग" या वाक्याची मीडियावरील भडीमार बघून, आमिर यांचे थेटर प्रेम आणि OTTवर फिल्म न येण्याच्या भीतीने या सगळ्याचा विचार करून रात्री 11:30चा शो बघण्याचा विचार नक्की झाला. तिकीटपेक्षा पॉपकॉर्नचा म्हणजे लाह्यांच्या भीतीने अंगाच्या लाह्या होणार या भीतीने शेवटी तिकीट काढलं. आमिर खान यांची फिल्मची सामाजिक संदेश, हास्य, विचार, उत्तम अभिनय हे 3 तास प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याची क्षमता असणार यात वाद नव्हता. सीतारे जमीन पर पाहिला आणि मला म्हणायचं आहे की हा एक हृदयस्पर्शी सुंदर चित्रपट आहे जो तो संपल्यानंतरही तुमच्या मनात कायम राहतो. आर. एस. प्रसन्ना दिग्दर्शित हा चित्रपट क्रीडा, विनोद, भावना आणि सामाजिक संदेशाचे परिपूर्ण मिश्रण आहे. हा चित्रपट आमिर खानच्या क्लासिक तारे जमीन पर च्या आध्यात्मिक उत्तराधिकारी आहे, परंतु तो त्याच्या स्वतःच्या शक्तिशाली कथेने मजबूत आहे. आमिर खान गुलशनच्या भूमिकेत चमकतो, जो एक दोषपूर्ण बास्केटबॉल प्रशिक्षक आहे ज्याला त्याच्या समुदाय सेवेचा भाग म्हणून बौद्धिक अपंग खेळाडूंच्या संघाला प्रशिक्षण देण्यास भाग पाडले जाते. jeneleya D'Souza त्याची सहाय्यक पत्नी सुनीता म्हणून एक उबदार आणि प्रामाणिक अभिनय करते. संपूर्ण कलाकार विशेष म्हणजे 10 लोक जे बास्केटबॉल प्लेयर आहेत त्यात एक कलाकार सोडला तर सर्व कलाकार मंडळी पहिल्याच वेळेला अभिनय करत आहेत, ज्यामध्ये आरुष दत्ता, सतबीर, गोपीकृष्ण वर्मा, गुड्डू देसाई करी, वेदांत शर्मा बंटू, आयुष भन्साळी लोटस, आशिष पेंडसे सुनील, सुनील शहाणी शर्माजी, रिषभ जैन राजू, नमन मिश्रा हरू गोविंद, सिमरन मंगेशकर गोलू या भूमिकेत आहेत. हे सर्व टीम सदस्यांची भूमिका साकारणारे कलाकार उत्कृष्ट, प्रेमळ आणि निरागस विनोद याने परिपूर्ण आहेत. चित्रपट स्वीकृत टीमवर्क आणि प्रोत्साहनाची शक्ती सुंदरपणे दाखवली आहे. भावनिक क्षण खरे आहेत, जबरदस्तीचे नव्हे, ते खरोखरच तुम्हाला प्रभावित करतात. शंकर एहसान लॉय यांचे संगीत भावपूर्ण आणि उत्साहवर्धक आहे. सर आंखों पे मेरे आणि शीर्षक गीत सीतारे जमीन पर सारखी गाणी चित्रपटांच्या भावनांमध्ये खोली वाढवतात. राम संपत यांचे पार्श्वसंगीत चित्रपटाच्या एकूण मूडला वाढवते. आर. एस. प्रसन्ना यांचे दिग्दर्शन संवेदनशील आणि आदरयुक्त आहे. जी. श्रीनिवास रेड्डी यांचे छायांकन शहरांचे आणि बास्केटबॉलच्या दृश्यांचे सार उत्तम प्रकारे टिपते. चित्रपटाचा 158 मिनिटांचा रनटाईम असूनही तो कधीही मंद वाटत नाही. माझ्या अनुभवावरून सीतारे जमीन पर हा चित्रपट अवश्य पाहावा, केवळ त्याच्या मनोरंजन मूल्यांसाठी नाही तर समाज समावेशकता, दयाळूपणा आणि दुसऱ्याच्या संधीबद्दलच्या त्याच्या मजबूत संदेशासाठी. आमिर खानने पुन्हा एकदा सिद्ध केले की सिनेमा प्रेरणा देऊ शकतो आणि बरे करू शकतो. हा चित्रपट चुकवू नका. तो तुम्हाला हसवेल, रडवेल, आनंद देईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विचार करायला लावेल. धन्यवाद. जय भवानी.